सध्या आपण नाशिक त्र्यंबक रोडवर आहोत आणि सध्या थंडीचा जोर वाढलेला आहे. सकाळचे 7:30 7:45 होत आहे आणि हा त्र्यंबक रस्ता स्मार्ट ठरतोय. खूप छान असा हा रस्ता आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूने सुंदर अशी फुलं, ही रान फुलं, रान झेंडूची फुलं म्हणता येईल याला, खूप छान दिसतात. आणि आपण नाशिक ते त्र्यंबक रोडवर आहोत आणि या त्र्यंबक रोडने मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात. सध्या लॉकडाऊनमुळे त्र्यंबकचं जे त्र्यंबक 12 ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी एक ज्योतिर्लिंग आपलं त्र्यंबकेश्वर आहे आणि नाशिकमधून या त्र्यंबक रोडला आपण निघाल्यानंतर या रस्त्याचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी या रस्त्याच्या दोघी बाजूनी ही जी झेंडूची फुलं आहेत, रान झेंडूची, खूप छान वाटतात. जवळपास अनेक ठिकाणी रस्त्यावर पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी जणू ही फुले आलेली आहे असंच वाटतं. आणि सध्या पावसाळा कमी होतोय, ही फुले थोडी सुकत आहेत, या फुलांना पाणी देण्याची गरज आहे. अगदी हा रस्ता जो आहे हा खूप छान झालेला आहे. याचप्रमाणे रस्त्याच्या एका साईडने या ठिकाणी अनेक जण सायकलिंग देखील करतात आणि खूप छान असा हा रस्ता तयार झालेला आहे. आता नागरिकांना प्रतीक्षा आहे की लवकरच मंदिरे उघडावीत आणि या रस्त्यावर आनंद घ्यावा या फुलांचा. आणि खूप छान अशी ही फुले दिसतात, सर्वत्र पिवळा पिवळे अशी ही फुले रस्त्याच्या त्या बाजूने देखील आपण बघू शकतो. मोठ्या प्रमाणात सर्वत्र फुलाची झाडे आहेत. जवळपास अर्धा किलोमीटर ही झाडे आपल्याला दिसतात. वाहतूक मोठ्या प्रमाणे वाढलेली आहे आता या रस्त्यावरची. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, त्र्यंबक रोड, नाशिक येथून.